लावणी हातामध्ये असं खाली वाकून हे करतात, पण वाकून नाही, वरतूनच असं भात टाकायचा डायरेक्ट. आमचा अन्न बी टाकतात. छान वाटते. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत. आणि आज माझी खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे, 4 वाजताच मॉर्निंग झालेली आहे. म्हणजे मी भाकरी टाकायला उठलेलो. आज जायचं आहे शेतावर, म्हणजे आज आमचं शेत लावायचं आहे, त्याच्यामुळं आज आम्ही सगळेजण शेतावर चाललेलो. आज कसं शेत आमच्याकडं अलग पद्धत आहे आणि दुसरी का अलग पद्धत आहे. म्हणजे कसं आमच्या तिकडं अशी लावणी करतात, पण इकडं अशी लावणी नाही, इकडं फक्त असं टाकायचं. फक्त तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, कशी आम्ही मस्तपैकी शेत लावणार आहेत आणि सगळं काही मी दाखवणार आहे. चला चला, आता आपण डब्बा भरून घेऊ, म्हणजे शेतावर न्यायसाठी भाकऱ्या भरते डब्यामध्ये. आणि इकडं मी सुकटसुद्धा केलेली आहे. आणि पहिला मी चहा ठेवून घेते. मगाशीच यांना पाठवलेलं मी दूध आणायला, दूधसुद्धा आणलेलं. पहिले तवा काढते आणि पहिलं मी चहा ठेवून घेते आणि मग आपण शेतावर जाणार आहे. चला, आता आपला चहासुद्धा रेडी झालेला आहे. ते थर्मासमध्ये मी भरून घेते चहा. गॅस बंद करते. आता आपण निघलेलो आहे शेतावर जायला. सगळं काय घेतलेलं आहे मी आणि आमचं हे सुद्धा निघलेलं आहेत ना. बाबू माझा TV बघते. हा बघा, त्याला चहा दिलाय आणि तो TV बघते ना. आम्ही चाललो आता शेतावर. चला हो. बघा, आम्ही काल तो तेवढा शेत लावला आणि आता इकडूनचा लावायचा आहे. हा बघा, मस्तपैकी. आणि पहिले इथली साईडची घाण करायची आहे, म्हणजे आम्ही काढलीच नव्हती, अर्धी राहिलेली घाण. आणि तिकडं अण्णा बी आहेत, अण्णा आमचं घाण काढतात. हे बघा कसे घाण काढतात. चला, आता मी बी आतमध्ये जाते साफ करायला. हे घाण काढायची आहे पूर्ण आणि मग हे लावायचं आहे भात. आम्ही बघ काल तेवढा लावला पूर्ण.
पाणी, पाणी बंद पाणी.
अण्णा, पाण्याची बॉटल.
तुझा पाणी.
त्या गोगलीजवळ.
नाही, पण तो यावर आहे ना पाणी तरी बस आहे. यावर आहे तर आता नेरवट बुनलाच ना, त्या पिशवीत ठेव.
गाडीच्या हातात तुम्ही दोन. एक.
दोन नको धरून.
जेवण करते कसं नाही?
अण्णा, घ्या चहा.
हं?
काय आता करते इथं? एवढा चहा दिलास?
पण कमी दे, मंगशीनला ठेव जरासा.
आम्हाला तो येत नाही काय. थर्मास ना आमचा जला तो थर्मास, आता चहा ना यांना.
मग माझा का ना मंगला?
चहा घ्या.
मग काल आम्ही तशाच टाकले बाबा.
हलका केलं तर डबल मारला खत मी.
हो काय?
मग? आता तेवढंच मारला. आज चौथा दिवस झाला बस खताला. डबल मारला.
राब आलं.
दिला.
यंदा तर राब.
बघा असा भात लावतात. हे बघा, म्हणजे आमची कसं वरतूनच फेकतात ना, असं कोण कोण असं हातामध्ये लावते ना, आम्ही हातामध्ये नाही लावत. आम्ही डायरेक्ट, का सांगू, ही खारी जमीन आहे ना, त्याच्यामुळं याला लावत नाही, फक्त असा टाकायचा. मी बी मगापासून टाकत होतो. तर बघा अण्णा बघा कसं टाकताना, असं टाकायचं, फक्त लावायचा नाही. काय कसं वाटते नजारा एकदम छान. तर बघा कसला डेंजर झालेला आहे. आणि शेतावरची मजाच अलग आहे, म्हणजे अशी चहा प्यायची, म्हणजे असं शेतावर बसायची, खूप छान वाटते. लय मस्त वातावरण बी खूप छान आहे. तिथे लोकं बी आहेत ना, मग काय नाही वाटत एवढा. आणि तिकडे बघा आमचा झाला आहे, आता थोडासाच राहिला आहे. हा बघा. आणि मी इथं बसलोय, थोडीशी रिलॅक्स होते आणि मग परत जाते. आणि खूप छान वाटते एकदम.
कोणते मीनाक्षी कोणते आहे?
गाईज बघा, आमचं शेत मस्त आहे की पूर्ण लावून झालेलं आहे. काल आम्ही तो लावला, आज हा लावला. सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आता आम्ही चाललो जेवायला आणि अण्णा तिकडे हातपाय धुतो नाही. बघा सगळा रे भरलेला आहे मी बाटल्या बिटल्या. तर चाललो. चला हो, चला. आमचा लवकरच झाला. ती होला मग बॉटल.
मग पिकावा मी घेतो भाऊ. काय तू? अरे पिकावा.
हे देऊ काय गमेला?
द्या, ठेवा याच्यान.
चला बाबा.
ठेवा वरती.
काढला पण ते मारला.
कोण?
बघू नाही.
मी काय?
धुवा ती चप्पल.
हो, मी ते काय काय गं?
असा नाही इथं काका.
त्या काय डोळे दिसत नाही?
भले ये आपण ते ये.
अण्णा सुद्धा निघली. हे आमचे धुवतान. चप्पल धुवा. बघा, आत्ताशीच आलेले आहे आणि आमच्या ताईनेच सगळं जेवण केलेलं आहे. काय केलं आहे बघून ते जेवण. हे बघा, पापलेट्या केलेल्या आहेत, पापलेट्या केलेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी पापलेट्या केलेल्या आहेत. आणि या कोलंब्या जीविकाने घेतली आणि ही सकाळी सुकट केलेली आणि त्याच्यामध्ये भात केला आहे. ताईच आज आमचे जेवण केलेलं आहे. का सांगू, आम्ही शेतावर होतो ना, मग ताईच सगळं केलं आहे. चला आता अण्णासांना बोलवते वरती जेवायला.
जीविकाने ते जेवण घेतला. आमचे या आल्यानंतर अजूनपर्यंत आंघोळच नाही केली. काही जेवायला आता आम्ही सगळीजणं बसलेलो आहे जेवायला. इथे दीदी बसली, भाऊ बसलं, अण्णा बसलं, ताई बसल्या.
ये सब उस डरावनी दुल्हन की माया है। वो उसका जादू है। वो बहुत शक्तिशाली है। वो कुछ भी कर सकती है। अरे मेरे देख यकीन हो गया भाई, यकीन हो गया। तो खुद कह रही थी कि उसकी दुश्मनी हमसे है। अरे कभी कभी ऐसी शक्तियाँ।
मी तर अगोदरच जेवलो, ताईच अजून जेवताना अण्णा बी जेवलं. सगळ्यांचं जेवण तर झाला. ते मिरच्यांची होती टोपची. मिरच्यांच्या मुला मिरच्या चालल्या हो ना. भेटलं हा? भेटलं का नाही? बाबू, तू पोर आहेस हा? बघ आत्या किती काढते तुझ्या डोक्यांशी हा. मम्मीचे व्हिडिओ काढतो.
संपली.